आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुंभकर्णी झोपेत असलेल्या जिल्हा प्रशासनाने उपोषणकर्त्या गीतांजली कोळीची दखल घेतली नाही. कुंभकर्णी झोपेत असलेल्या जिल्हा प्रशासनाला केव्हा जाग येणार? कोळी समाजावर जात प्रमाणपत्र मिळण्याबाबत होणाऱ्या अन्यायाविरोधात वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा गीतांजली कोळी यांच्याकडून 26 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आंदोलनकर्त्यांची प्रकृती दोनदा खराब होऊनही त्यांच्या आंदोलनाकडे जिल्हा प्रशासनाचे कोणीही कुंभकर्णी झोपेत असलेले अधिकारी फिरकलेले नाहीत. धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात 80 लाख लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्र आदिवासी अनुसूचित जमाती 28, 29 व 30व्या क्रमांकावर आले. आदिवासी कोळी बोर, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी यांच्यावर गेल्या 40 वर्षांपासून होणाऱ्या अन्यायाविरोधात गीतांजली कोळी यांच्याकडून समाजाच्या न्याय मागण्यांसाठी 26 जानेवारीपासून जेल रोडवर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण न सोडण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आंदोलनाला 8 दिवस झालेत. या 8 दिवसात पोलीस प्रशासनाकडून त्यांची विचारपूस करण्यात येते. तसेच त्यांना एकदा जिल्हा रुग्णालयात उपचारासाठीही नेण्यात आले. मात्र उपचार घेऊन त्या पुन्हा आंदोलनास्थळी आल्यात. एका महिलेकडून 8 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू असताना त्यांच्या आंदोलनाची प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. महसूल विभागाच्या एकाही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही. ही बाब महाराष्ट्रात शोकांतिका आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज 26 जानेवारीपासून आज 7वा दिवस आहे. फक्त पाण्यावर आमरण उपोषणाला इथं बसलेली आहे. उपोषणाचा नेहमीचाच विषय आहे. मागच्या वेळेस देखील 18 दिवस बसली होती, तरी या जिल्हा प्रशासनाने न्याय दिला नाही. आमच्या आदिवासी डोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळ्यांना अतिशय जाचकाठी लावून धुळे प्रांताधिकारी तसेच धुळे प्रांताधिकारी दाखले फेटाळतात, दाखले देत नाही STचे प्रमाणपत्र. यांनी फेटाळल्यानंतर जात पडताळणीकडे अपील करायला लावतात. जात पडताळणीकडे अपील केल्यानंतर जात पडताळणी समिती देखील आमचे दाखले फेटाळते, परंतु तेच दाखले घेऊन कोळी नोंदींवरून दाखले हे फेटाळतात प्रांतन जात पडताळणी. तेच दाखल्यांचा पुरावे घेऊन आम्ही कोर्टात गेलो असता कोर्ट आम्हाला न्याय देते, कोर्ट कोळी नोंदींवरून आम्हाला सर्टिफिकेट देते. आणि असे अनेक हायकोर्टाचे निकाल आमच्याकडे जे कोळी नोंदींवरून आम्हाला दाखले भेटलेले. असं असताना धुळे प्रांताधिकारी दाखले द्यायला टाळाटाळ करतात, जात पडताळणी अधिकारी दाखले द्यायला टाळाटाळ करतात. मग हे फुकटचे पगार खाणारे अधिकारी आहेत, हे फुकटचे पगार खाणारे जात पडताळणी अधिकारी आहेत, तर यांचं जे काम आहे काय? मग कशाला हे नोकऱ्या करताय आणि कशाला आमच्या आदिवासी कोळ्यांचे दाखले फेटाळण्यासाठी ज्यांना पगार भेटतात का?
धुळे जिल्ह्यात 1911 2011च्या जनगणनेनुसार जवळपास 60,000 संख्या ही टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांची दाखवली गेलेली होती. जनगणना तर सरकारी अधिकाऱ्यांनीच केलेली होती ना, आम्ही तर घरून केली नाही जनगणना. मग त्या जनगणनेनुसार तेवढ्या लोकांना तरी सर्टिफिकेट मिळायला पाहिजे होते. आता जवळजवळ 1.25 ते 1.5 लाखाच्या घरात आमची आदिवासी टोकरे ढोर मल्हार कोळ्यांची संख्या धुळे जिल्ह्यात आहे, परंतु फक्त 2-4 हजार लोकांना STचे प्रमाणपत्र मिळाले आहेत आणि वैधता प्रमाणपत्र जेमतेम 100 लोकांना सुद्धा मिळाले नसतील. इतकं दुर्दैव या धुळे जिल्ह्याचं आणि या महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासी कोळी जमात बांधवांचं आहे. हा मोठा अन्याय आहे. आमच्या विद्यार्थ्यांचं सर्टिफिकेट न मिळाल्यामुळे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि या नुकसान होत आहे ही भरपाई कोण करून देईल? या अन्यायाविरोधात धुळे प्रांताधिकारी कार्यालय तसेच धुळे जात पडताळणी अधिकारी कार्यालय यांच्या अन्यायाच्या विरुद्ध मी गेल्या 7 दिवसापासून फक्त पाण्यावर इथं उपोषणाला बसलेली आहे. तरी देखील प्रशासन दखल घ्यायला तयार नाही, तरीही कोणी इथं यायला तयार नाही आणि आमच्या मागण्या मान्य करायला तयार नाही. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही माझ्या समाजाच्या, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मेली तरी बेहतर इथं पडून राहील. माझ्या मेल्यानंतर माझ्या लोकांना सर्टिफिकेट द्या, तरी पण द्या, पण द्या, त्याच्याशिवाय मी उठणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.